पाटोद्यात अतिवृष्टी, पाऊस, पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पावसाचं थैमान एकीकडे आहे आणि विद्युत मंडळ जे की पाटोदा शहरामधील एक माऊलीनगर भागामध्ये या ठिकाणी माऊलीनगर भागामध्ये वस्तीमध्ये या ठिकाणी स्टँडच्या मागेच असलेली ही माऊलीनगर लोकवस्ती या ठिकाणी गेल्या 15 दिवसापासून लाईट नाही आणि संबंधित लाईनमन असेल फोन बंद करून या ठिकाणी या प्रभागातील महिला आणि पुरुष आत्ता सध्या पाटोदाच्या लाईट ऑफिसमध्ये या ठिकाणी त्यांनी मोर्चा काढलेला आहे आणि संबंधित अधिकाऱ्याला जबाब विचारित आहेत. मी या ठिकाणी त्या भागातील महिला या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडून अधिकृत आपण माहिती जाणून घेऊया.
माऊलीनगरमध्ये 15 दिवस झाले लाईट नाही. वारंवार आम्ही MSCBला फोन करतो, वायरमॅनला फोन करतो, फोन उचलीत नाहीत. आज टाकू उद्या टाकू. मग तुम्ही मेन लाईनचे कनेक्शन 2 घंट्यात नीट करता. माऊलीनगरला 15-15 दिवस लाईट नसती, कसं करायचं? पाण्याची गैरसोय होती, लहान लहान लेकरं येतात, त्यांना फॅन लागते.
काय किती दिवसापासून लाईट नाही?
15 दिवस झाले लाईट नाही.
तर संबंधित लाईनमनने तुम्हाला काय या ठिकाणी सांगितलेलं आहे?
लाईनमॅननी काहीच सांगितलं नाही. फोन केला की स्विच ऑफ करून ठेवतोय, फोन उचलीत नाही. वीर साहेब होते, अर्ध्या रातचे फोन उचलीत होते, सांगत होते की बाबा मी 2 मिनिटात टाकतो, 10 मिनिटात टाकतो. नवीन वायरमॅन आला तो अजिबात फोन उचलीत नाही.
हेच माऊलीनगरच्या महिला आहेत जे की आपल्याला सातत्याने सांगत आहेत की लाईनमन असून सुद्धा फोन उचलत नाही आणि मोबाईल पण. तुमचं काय म्हणणं आहे? लाईट आपल्या किती दिवसापासून लाईट नाही?
आम्हाला 15 दिवस झाला लाईट नाही, पाणी नाही, लेकरं बाळ मच्छर खाते. तर आमच्याकडे कोणी बघतच नाही ना. सगळ्या पाटोद्याला लाईट आहे ना, आम्हालाच लाईट नाही.
तर लाईनमननी काय कारण आपल्याला सांगितलं?
लाईनमन फोनच उचलत नाही आमचा.
कोण लाईनमन आहे आपल्या
ते माहिती सुद्धा नाही. पहिले वीर साहेब होते, वीर साहेबाला फोन लावला ना की ते लगेच फोन उचलायचे आमचा.
उचलीत होते ते.
या ठिकाणी महिला म्हणतात एक पूर्वीचे लाईन
डीपी येते, डीपी येते म्हणून म्हणून 20 दिवस झाला नादी लावले. लाईट अजूनही कसल्याही प्रकारच्या सुरळीत नाही. माऊलीनगरमध्ये पावसाचं पाणी तसंच आहे, डासांची संख्या वाढली, लेकरं आजारी पडले.
नेमकं मूळ कारण काय आहे? लाईट कशामुळे नाही?
मूळ कारण लाईटच येत नाही. सगळ्या ह्या लाईट विद्युत मंडळाचं दुर्लक्ष.
दुर्लक्ष म्हणजे लाईटचं पोल नाही, तारा नाही, वायर तुटलाय, काय नेमकं संबंधित काय?
हे सगळे कारण सांगतात केबल जळालं. मग केबल जळालं हे शोधायचं काम इंजिनियरचं आहे ना.
15-15 दिवस असता काय केबल जळाले?
पहा या ठिकाणी
किती वेळ जळणार आहे केबल? त्याचा फॉल्ट का सापडत नाही तुम्हाला?
आणि असं का
लोकवस्तीतील माऊलीनगर लोकवस्तीतील केबल जळालेला आहे.
15-15 दिवस लाईट केबलचा फॉल्ट सापडत नाही काय?
या ठिकाणी केबल म्हणजे नेमकं लाईटचा पोल पडलाय का केबल जळालेला आहे?
महासांगवीला अतिवृष्टी पाऊस झाल्यामुळं पूर आला, केबल तुटला. केबल शहरामधला तुटलाय, नगरपंचायत हद्दीतला तुटलाय, गावातला नाही तुटला, एखाद्या वस्तीवरचा नाही तुटला. 15 दिवस जर केबल बसवत नसतील तर मग एवढी मोठी यंत्रणा काय करायची?
लोकवस्तीतील हे जे माऊलीनगर लोकवस्तीतील जे तरुण युवक आहे, हे म्हणतात की नगरपंचायत हद्दीमध्ये आम्ही राहतो आणि आमची जर अशी अडचण असेल तर ग्रामीण भागामध्ये काय परिस्थिती असेल, खेड्यापाड्यात काय परिस्थिती असेल, काय सांगता मग? की सतत हा लाईटीचा प्रॉब्लेम असतो, जेणेकरून लाईट ही 24 तास आपल्या जीवनासाठी आवश्यक आहे. या ठिकाणी उद्या 10वी आणि 12वीचे मुलं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी परीक्षा देण्यासाठी तयार आहेत आणि त्यांना 20-20 दिवसापासून लाईट नसल्याचा त्यांनी अभ्यास कसा करावा? या ठिकाणी Lokbatmi News Patoda, Syed Sajjad, cameraman Imran Shaikh.